साक्री जिल्हा परिषद केंद्रशाळा विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात प्रशासनाचे दुर्लक्ष साक्री शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे शाळेच्या आवारात घाणीचे साम्राज्य पसरले असून मुख्य प्रवेश द्वाराजवळ साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी सुटली आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे शाळेच्या मुख्याध्यापिकेने नगरपंचायतीला वारंवार पाठपुरावा करूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे नाही ना आम्हाला परिसराचा खूप त्रास आहे म्हणजे तिकडनं अतिक्रमण जास्त आहे आणि इकडे येणारे जाणारे बाया म्हणजे आजूबाजूचे मुलं मोठे मुलं सगळे इथे ओपन जिम असल्यामुळे इथे सगळे येतात खेळतात आणि आमच्याही मुलांचं लक्ष तिकडे जातं मग त्यांना पुष्कळ आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही इथे नका बसू आमची शाळा सुटल्यावर जा पण ते फक्त नाही आम्हाला वाकल्या दाखवतात आम्हाला काहीही बोलतात ते आणि म्हणजे काही शिवी गाळ करतात ते आमच्या मागे आम्हाला अजिबात घाबरत नाही ते पाण्याची पण सुविधा नाही इथं ते तिकडे बोरिंगचा नळ आहे पण तिथेही आम्हालाच बोरिंग चालू करायला जावं लागतं तिथेही बिल्डिंग अर्धा तास द्यावा लागतो आम्हाला पाणी भरण्यासाठी गेटच्यामुळे आम्ही तर दोन तीन लोकांचे इथलेच रहिवाशांचे कनेक्शन तुटलेले आहे ते बीच दुरुस्त करतेले आणि आणखी आम्ही त्यांना सांगितलं की हे भॉल पाणी वाहतं आहे तुम्ही म्हणतात तुम आम्हाला पाणी पुरवठा होतोय आहे तुमचं तुम्ही तुम बघा आणि पूर्ण गेटमध्ये सगळे घाण टाकतात आजूबाजूचे पूर्ण भिंती तढे गेलेले आहेत आमचे सगळे शाळेचे कौडं फुटलेले आहे शाळेला संरक्षण भिंत नसल्यामुळे टवाळखोरांचा वावर वाढला असून ते दारू पिणे सिगारे टोळणे असे प्रकार घडत असल्याचे शाळेचे वातावरण दूषित झाले आहे सर्वात गंभीर बाब म्हणजे शाळेची इमारत मोडकडी आली असून कधीही अनर्थ घडण्याची भीती आहे शिक्षण विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे एखादी दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन आणि शिक्षण विभाग जागे होणार का असा संतप्त सवाल पालक करत आहेत या गंभीर स्थितीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी पालक आणि स्थानिक नागरिक करत आहेत रिपोर्ट सहसंपादक अनिल बोराडे बिल्डिंगची दुर्व्यवस्था ही तुम्ही बघू शकता कवले फुटलेले पत्रे तुटलेले पत्रे असे ते वाकून गेलेले ते सगळे पत्रे अजून बरेच गोष्टी इकडे संरक्षण बिंत नाही गेट मोकळं राहतं हा नेहमीचा वापरण्याचा रस्ता मुलं येऊन बसतात दारू सिगरेट गांजा पत्ते हे खेळ बसतात एवठ्यांवर इकडे सगळे ते शिक्षक असतात ते बोलणार तर किती बोलणार आहेत एक ते शिक्षक घेऊन जातात ते काही बोलायला गेल्यावर त्यांना पण काही पण शिवाय देतात काही पण बोलतात दिवसा दादागिरी दिवसा येऊन येपाते खेळतात दारू पिता संध्याकाळचं अजून वेगळं असतं म्हणे असे टीचर लोक बोलले आणि ही जी भिंत आहे ही जी अतिक्रमण आहे जे आलं आहे शाळेत ते पूर्ण काढायला पाहिजे आणि जी संरक्षण भिंत आहे ते पूर्ण टाकायला पाहिजे एवढेच आमची विनंती बघितले वर्ग बघितले पण बरेच वर्गांना जेव्हा वरती बघितले कवले फुटलेले ते कवले केव्हा पण मुलांच्या अंगवर करू शकतात भिंतींना तडे दगडी दगडाचे भिंती भिंतींना तडे काही वर्षापासून त्याच्या अदृश्य तसे होते पण तरीसुद्धा काही सुधारणा झाली नाही असं आणि जेव्हा ते कवले ज्यांच्या अंगावर पडतील जेव्हा मुलांना काही गंभीर गंभीरीचा होईल किंवा काही कमी जास्त होईल तेव्हा दखल घेणार कोणी